सामनानं आपल्या अग्रलेखातून काँग्रेसला कानपिचक्या दिल्या आहेत. इंडिया आघाडी जमिनीमध्ये गडप की हवेमध्ये विरून गेली असा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे. हुकुमशाही विरोधामध्ये लढण्यासाठी काँग्रेसनं पुढाकार घ्यावा असं आवाहन सुद्धा या अग्रलेखातून करण्यात आलंय. विधानसभेतील अपयशाला Congress जबाबदार आहे असं सुद्धा म्हटलेलं आहे. अग्रलेखातून काँग्रेसला जुन्या वाड्याची उपमा सुद्धा देण्यात आलेली आहे. तर सामनाचा अग्रलेख आणि या अग्रलेखामध्ये काँग्रेसला कानपिचक्या देण्यात आलेल्या आहे. इंडिया आघाडी जमिनीमध्ये गडप झाली की हवेत विरून गेली असा सवाल उपस्थित करण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर हुकुमशाही विरोधात लढण्यासाठी काँग्रेसनं पुढाकार घ्यावा असं आवाहन सुद्धा करण्यात आलंय. विधानसभेमध्ये जे अपयश आलं महाविकास आघाडीला त्याला काँग्रेसच जबाबदार आहे असंही म्हटलेलं आहे. तसंच या अग्रलेखातून काँग्रेसला जुन्या वाड्याची उपमा सुद्धा देण्यात आली आहे.
आम्ही सगळे Congress बरोबर जे बांधील आहोत ते एक इंडिया आघाडी गट म्हणून बांधील आहोत, एक ग्रुप म्हणून बांधील आहोत. आणि जर हुकुमशाहीशी लढायचं असेल तर काँग्रेसनं त्याचा पुढाकार घेतला पाहिजे आणि सगळे जे सदस्य आहेत इंडिया आघाडीचे त्यांच्याशी वारंवार संवाद ठेवला पाहिजे, जो संवाद आज कमी झालेला आहे.
ते सामनाची टीका निरर्थक आहे. तो पक्षाचा कार्यक्रम होता, तो काही महाविकास आघाडीचा कार्यक्रम होता, पक्षाचा, आमच्या पक्षाचा मेळावा होता आणि त्या पक्षाच्या मेळाव्यामध्ये पक्षाचीच निर्णय होणार. तो काही महाविकास आघाडीचा मेळावा नव्हता. एवढं थोडी सामन्याने लक्षात घ्यायला पाहिजे होते. मी त्यांच्यावर काही त्या संदर्भात टीका करणार नाही, पण त्यांच्या मनात काय आहे सामना लेखकाच्या, संपादकांच्या, मी आज काही अंदाज घेऊ शकत नाही.
Congress आता कुठे आहे हे ते शोधतायत आणि उद्या हेच वाक्य ते Sharad Pawar साठी सुद्धा यूज करणार आहेत. म्हणून आता ही आघाडी वगैरे काही राहिलेली नाही आणि याचा परिणाम आता अकेला चलोरेच्या भूमिकेत उबाठाला चालावं लागेल आणि त्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा कोणताही पर्याय उरलेला नाही. ज्यांच्या जोरावर हे गर्जना करत होते आता त्यांनी यांची हवा काढून घेतली.
Zee 24 Taas.